सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे नवे पर्व सुरू करत आहे आणि तुम्हाला प्रॉमिस केलं होतं तसं, पण रोज भाग येणार नाही हां, याची दखल घ्या. इंटरेस्टिंग काही घडलं तरच एपिसोड येत राहील. चला तर वळूया आपल्या भागाकडे. आज मंजू खूप म्हणजे खूप अगदी मांजरीसारखं बारीक तोंड करून बसली होती. आणि आता काय असेल त्याचं कारण, तर तिच्या मनाविरुद्ध एक गोष्ट घडणार होती. ती लवकर कॉलेजवरून आली आणि तो कधी घरी येतो याची वाट बघत होती. तिनं त्याला फोन केला आणि म्हणाली, जानू कधी घरी येणार आहे? आणि तो म्हणाला, उशीर लागेल. का गं? ती म्हणाली, आता सहा वाजून गेले की, या ना लवकर घरी. आणि तो म्हणाला, ए बाई, मी शाळेचा मालक आहे, मी नाही येऊ शकत, तुझ्यासारखा थोडीच आहे बेल वाजली की पिशवी घेऊन पळायला. आणि मंजू म्हणाली, प्रमोशनची हौस कुणाला होती? नुसतं शिक्षक म्हणून राहिला असता तर तुम्ही पण पिशवी घेऊन पळाला असता की. आणि तेव्हा तरी कुठे येत होता लवकर घरी, रात्रभर शाळेला राखण बसल्यासारखे शाळेत बसायचा. आणि विजयराव म्हणाले, मग ज्यांच्या अंगात गट्स असतात ना तेच असं नेतृत्व करतात. आपण नुसतं मागच्या फळीला राहून चिवचिव करण्यातल्या कामाचं आहे. आणि ती म्हणाली, नाटक बंद करा आणि मला सांगा घरी कधी येणार? आणि तो म्हणाला, आधी मला सांग तुझं काय काम आहे? ती म्हणाली, आल्यावर सांगते. आणि तो तिला टिट फॉर टॅट करत म्हणाला, आधी सांग मग मी घरी येतो. आणि ती म्हणाली, या ना लवकर घरी. आणि विजय म्हणाला, मंजू इथे माझ्यासमोर सहीची प्रमाणपत्र पडलेली आहेत, जवळजवळ तीनशे. या सगळ्यांवर मला सह्या करायच्या आहेत आणि अजून मेली मेडिकल सर्टिफिकेट नाही झाले मुलांचे, त्याचं टेन्शन आहे. आणि मंजू म्हणाली, मग शॉर्टमध्ये नुसता कोंबडा मारा ना सहीचा आणि या लवकर, नाहीतर घरी घेऊन या, मला येते तुमची डुप्लिकेट सही. आणि तो म्हणाला, नाही, खूप कामं आहेत आणि मला शॉर्टमध्ये सही करायला आवडत नाही. आणि ती त्याला टोमणा मारत म्हणाली, हो ना, तुमचं ना लांब लचकच असतं. आणि तो हसून म्हणाला, अगे बायको काय बोलतेस गं चावट. आणि ती म्हणाली, ओ मी तसलं काही नाही बोलले, मी असंच म्हणाले सहीबाबत, आणि या लवकर नाहीतर बघाच. अशी नेहमीची धमकी देऊन तिनं फोन ठेवला. आणि असल्या किरकोळ धमकीला कोण खातं विजयराव? शक्यच नाही. उलट तो पाच मिनटं उशिराच आला. जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळी ती त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या बनियनमधून त्याच्या छातीवर हात फिरवत खूप म्हणजे खूप लाडात येत म्हणाली, जानू ऐका ना, नको ना मला सहलीला जायला.
का मला सहलीला पाठवताय? तुम्हाला माहीत आहे ना मला नाही फिरायला आवडत आणि माझ्या उलट्या होतात. आणि तो म्हणाला, मंजू जावं लागेल. ती म्हणाली, का? किती लोक आहेत त्यांना पाठवा की, आणि तुमचा तो सहल प्रमुख त्याला पाठवा माझ्या जागी. आणि चावट विजयराव म्हणाले, अगं त्याच्या अंगावरचं जातंय म्हणून तो येऊ शकत नाही. तशी मंजू हसली आणि म्हणाली, शी घाणेरडे, पुरुषांच्या कुठं अंगावरचं जातं का? हा माणूस ना कधी काय बोलेल काही नेम नाही. आणि विजय म्हणाला, मग आता तुला काय सांगू, अगं त्याची तब्येत ठीक नाही ना. मंजू म्हणाली, मग इतका मोठा स्टाफ आहे आपला पंचावन्न लोकांचा, आणि त्याच्यामध्ये तुम्ही मलाच का निवडलं? तो म्हणाला, चार दिशेला चार सहली जातात आणि सगळीकडे मी माणसं पाठवली, तूच राहिली होतीस. एकदा एकदा सगळ्यांची बारी फिटणार आहे मंजू, आता जाऊन ये, मग तुझी पण बारी फिटेल. आणि ती म्हणाली, इतक्या वर्षाच्या सर्व्हिसमध्ये कुठल्याच मुख्याध्यापकाची मला सहलीला पाठवण्याची हिंमत नाही झाली आणि तुमची कशी हिंमत झाली? मी तुमचा ना मर्डरच करीन, असं म्हणून तिनं त्याचं नरडं पकडलं. आणि तो म्हणाला, माझा मर्डर करून तोटा तुझाच आहे. आणि आता तिनं तिथला हात काढला, त्याचे दोन्ही गाल पकडून म्हणाली, जानू माझ्या डोळ्यात बघा काय दिसतं? आणि येडे जानू पुन्हा म्हणाले, दोन दोन काळी बुबुळं, <laughs> दुसरं काहीच नाही. आणि तिने पुन्हा त्याला दिलं ढकलून आणि म्हणाली, जा तिकडं, तुम्हाला ना तर काही कळतच नाही. अहो भीती दिसते का माझ्या डोळ्यात प्रवासाची? आणि तो म्हणाला, मंजू हे बघ, अगं कोकण दर्शन तर आहे साधं, तुला कन्याकुमारीला नाही पाठवत. आणि तुला माहीत आहे का शाळेत काय चर्चा असतात? आपल्या बायकोला हा कधीच सहलीला पाठवत नाही, तिला शाबूत ठेवतो, तिची दगदग होऊ देत नाही, अशा म्हणतात तुझ्याच मैत्रिणी. सहलीमध्ये किती रिस्क असती आणि ती रिस्क नेहमी आम्हीच घ्यायची का? आणि ही मुलं आम्हीच सांभाळायची का? कारण सहलीमध्ये जे जास्त राडा करतात, दंगा करतात तेच सामील होतात. आणि मुलं सांभाळण्याची जोखीम कुणी घ्यायची? आणि दरवर्षीच आम्ही जायचं का सहलीला? एकदा तरी बायकोला पाठवावी, अशा काही बायका म्हणतात. तुझ्याच मैत्रिणी आहेत आणि मला नाही कुणाचं बोलून घ्यायचं. आणि तू जाणार म्हणजे जाणार, ती तुझी ड्युटी आहे, असं म्हणून तिला जवळ घेतले आणि तिने दूर ढकललं आणि म्हणाली, जा तिकडं, मग आता मी सहलीवरून आल्यावरच जवळ या, आणि जर मला काही झालं ना तर तुम्ही जबाबदार. आणि तो म्हणाला, मंजू काहीच होणार नाही, आणि म्हणून तर तुला ज्युनियर कॉलेजच्या बसमध्ये नाही पाठवत, सातवीच्या मुलांसोबत पाठवतोय, ती मुलं ऐकतील तुझं.
मंजू म्हणाली, असं चालतं का? विजय म्हणाला, सगळं चालतं, डोक्याला डोकं दिलं की मग काम झालं, आणि जा तू एन्जॉय कर. आणि ती म्हणाली, तुमच्याशिवाय एन्जॉय शक्य तरी आहे का? आणि तो म्हणाला, काही होणार नाही, जाताना उलटीच्या गोळ्या घेऊन जायचं. मग आता मंजू गप्प बसली. विजयरावांनी तिचं ऐकून पण घेतलं नाही, त्याची अट मान्यही केली नाही आणि तिच्यासोबत प्रणय क्रीडासुद्धा केली आणि सगळं स्वतःच्याच मनाचं केलं. तरीही मंजूनं ठरवलं होतं की सहलीला नाही म्हणजे नाही जायचं, शेवटपर्यंत प्रयत्न करायचा. जाण्यासाठी अजून आठ दिवस बाकी होते. तिच्या जागी दुसरं कोण जातंय का हे ती बघत होती, कारण विजय म्हणाला होता, मी कुणालाही था सांगणार नाही, तुझी तू बघ. मग तिला आता तिनं एक दोघांना विचारलं आणि रिप्लेस माणूस द्यायला तयार झाली. आणि विजय म्हणाला, आता आर टी ओ ऑफिसमध्ये नावं गेली, आता चेंज होणार नाही. आता सगळं होत होतं बरं का, सगळं चेंज होतं, पण यालाच करायचं नव्हतं. बायकोला पाठवायचीच होती सहलीला. मग ती हर एक प्रकारचे प्रयत्न करून बसली, पण नाही शक्य झालं तिचं कॅन्सल होणं. आणि आता उद्या ट्रिप जाणार होती. पहाटे तीन वाजता बोलावलं स्कूलमध्ये आणि तिच्या जीवावर आलं. हे लोक रात्रीचे जातात, रात्रीचे काय येतात कुणास ठाऊक, दिवसा जाऊन दिवसा यायला यांना काय धाड भरती का, असं मंजू म्हणायची. आणि यासाठीच यासाठीच मला नको वाटते ही सहल. पहाटे पहाटे मध्यरात्री उठण्याची दगदग. आणि ती त्याला म्हणाली, होय हो, तुम्ही आणि बाळ काय खाणार, स्वयंपाक कोण करेल? आणि तो हसून म्हणाला, आमची काळजी अजिबात करू नको, तू जा तरी नुसती, आम्ही हॉटेलमध्ये जाणार. आणि बारकं बाळ तर लय खुश होतं, कारण बाबांच्या कुशीत झोपायला मिळणार होतं ना, आई नसणार दोन दिवस. आणि मंजू म्हणाली, मी ना आता सी सी टी व्ही कॅमेराच लावून जाते इथे, मला घालवता इतकं हसून हसून म्हणजे नक्कीच नक्कीच काहीतरी भानगड आहे. आणि तो म्हणाला, भानगडी करायच्या तर मी बाहेर जाऊन करू शकतो की, मुलाच्या हातात मोबाईल द्यायचा आणि तास दीड तास जाऊन यायचं, किती सोपं आहे, असं म्हणून हसायला लागला. आणि ती म्हणाली, जा तिकडे, आणि मला प्रवासात खारे शेंगदाणे आणले का खायला, घेऊन या, असं रुसून म्हणाली. आणि त्यानं आता डबा उघडला आणि तिला गुपचूप तोंडासमोर नेऊन दाखवला आणि ते बघून ती हसायला लागली, कारण ऑलरेडी तिच्या आवडीचं खारे शेंगदाणे, स्वीट सगळं आणून ठेवलं होतं आणि सहलीची तयारी केली होती. मग ती दोन दिवस जाणार म्हणून दोघांना रात्रीच प्रणय क्रीडा केली आणि दोघेही स्कूलमध्ये गेले अडीच वाजता.
आणि तो तिला स्कूलमध्ये घेऊन गेला. आता ही सातवीची मुलं अजिबात ओळखीची नव्हती तिच्या, त्यामुळे ती खूप दंगा करणार, तिचं ऐकणार नव्हती. म्हणून तिनं एक आयडिया केली. प्रत्येक मुलाचे सोडायला आलेले आईबाप बोलवून घेतलं आणि सांगितलं त्यांच्यासमोर, समुद्रकिनारी निघालोय, मुरुड जंजिऱ्यावर निघालोय, मुलांना सांगायचं नीट वागायचं आणि माझं ऐकायचं. ही मुलं शाळेत पण ऐकत नाहीत आणि नाही ऐकलं ना मी फटके देणार, नाहीतर आत्ताच इथून घरी जायचं आणि मग मला पुन्हा सांगायचं नाही की मी बोलते म्हणून. कारण मुलं निघाले आहेत एन्जॉय करायला आणि आम्हाला मात्र खूप टेन्शन आहे. आणि विजयच्या अशा टेन्शनच्या वागण्यामुळेच मंजूनं सुद्धा खूप टेन्शन घेतलं होतं सहलीचं. आणि आता मुलं तिथेच घाबरली आपल्या आईबाबासमोर आपली तक्रार झाली म्हणून, आणि सगळे गप्प झाले. आणि दोन दिवस मंजूला कसलंही टेन्शन नव्हतं. मग आता विजयनं बससमोर नारळ फोडला, हर हर महादेव म्हणून सगळ्या बस निघाल्या आणि ती सरळ सरळ झोपून टाकली, उलटी येऊ नये म्हणून. मग आता एक एक स्पॉट बघत ते निघाले. ती काही खात नव्हती, पित नव्हती, डायरेक्ट संध्याकाळी जेवण करणार होती. एस टीमध्ये सगळी मुलं नाचायची, शिस्तीतच होती, गाणी म्हणायची, शिक्षकसुद्धा नाचायचे. आणि मंजूनं सरळ जो डोळे झाकून घेतले आणि बाहेर बघायची, इतर पुरुषांचा डान्स कशाला बघायचा ना म्हणून. हे डोळेच खूप दगाबाज असतात. त्यातला एक शिक्षक गमतीशीर होता, सारखा जोक करायचा आणि मंजू हसते की नाही त्याकडे त्याचं लक्ष होतं. पण तिनं सरळ तोंडाला रुमाल बांधून टाकला आणि त्या रुमालाच्या आत ती हसते की नाही हे कळतच नव्हतं. कारण असं इतर पुरुषांच्या विनोदावर हसलं, हसली की पटली असं वाटतं उगीचच समोरच्याला. मंजूला खूप हसू हसायचं, ती सारखी हसत राहायची विनाकारणच, आणि मग लोकांचा गैरसमज होऊ नये ना. आणि मंजूनं आता ना रहेगा बास ना रहेगी बासुरी असं म्हणत तोंडच बांधून टाकलं. आणि ती अजिबात उठून नाचत नव्हती. बहुतेक ती फक्त दहशत पसरवण्यासाठीच सहलीत आली होती, गाणंसुद्धा म्हणत नव्हती. आणि आता जेव्हा हरिहरेश्वरच्या समुद्रकिनाऱ्यावरती गेली तेव्हा ती खुलली त्या लाटा बघून आणि लांब लचक समुद्रकिनारा बघून. ती लाट किनाऱ्याजवळ यायची आणि फेसाळलेल्या फेस आल्यासारखी पांढरी शुभ्र होऊन बाहेर यायची. आणि मंजू ते सगळं शूटिंग करून स्टेटसला टाकायची आणि त्याला गाणं द्यायची. हा सागरी किनारा ओला सुगंध वारा, ओल्या मिठीत येतो अंगावरी शहारा. आणि पुन्हा दुसरं गाणं, सागर किनारे दिल ये पुकारे, तू जो नहीं तो मेरा कोई नहीं. आता तिचे हे स्टेटस बघून ती त्याला किती मिस करते हे सगळ्यांना कळत होतं आणि ते असते तर किती बरं झालं असतं असं तिला वाटायला लागलं. आणि तिचं मन गाणंच म्हणायला लागलं, अगं बाय अगं बाय अगं बाय जानू विना रंगच नाही. आणि हे गाणं स्टेटसला टाकावं की काय असं तिला वाटलं आणि नशीब खट्याळ मंजूनं ते नाही केलं. मग आता दिवे आगारला त्यांचा मुक्काम होता. तिथं सनसेट बघितला. तिथल्या लाटांमध्ये खूप सुंदर नृत्य सुरू होतं. सगळी मुलं स्विमिंग करायला तिकडे गेली आणि मंजूचं इकडं काय चाललं होतं तर वेगळंच काहीतरी चाललं होतं. हार्ट काढायची, मधून बाण मारायची, दोघांची नावं त्यात लिहायची आणि मग ती लाट तिकडून येणार आणि त्या दोघांच्या नावावर पसरणार. आणि ती त्याला गाणंसुद्धा देत होती. कसलीच लाज लज्जा बाळगत नव्हती आणि खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हम दोनो अशी तिची अवस्था आणि स्वभाव. आणि मग संध्याकाळी रूममध्ये आल्यानंतर त्या गुबगुबीत गादीवर तिनं अंग टाकलं आणि किती मजा वाटली तिला. वेडी मंजू पहिल्यांदाच अशी बाहेर येत होती आणि नाहीतर घर कोंबडीसारखी घरातच राहायची, कधीच कुठं फिरायला जात नव्हती. आणि आत्ता आली होती आणि नशीब उलट्या नाही झाल्या, कारण सारखी उलटीच्या गोळ्या खायची. आणि इथे जानू असायला हवे होते असं तिला वाटलं. <coughs> रोमांस करायला किती मजा आली असती. आणि त्याला फोन केला आणि म्हणाली, जानू माझी आठवण येत नाही का? आणि जानू इथे किती भारी वाटतंय माहीत आहे का? गाद्या तर लय गुबगुबीत आहेत, आपण इथेच यायचो फिरायला. तो म्हणाला, खरंच मी तुला सांगत होतो की चल फिरायला तर येत नाहीस आणि आता चल म्हणतेस होय. ती म्हणाली, मला कुठे माहीत होतं असलं सगळं पण असतं आणि लय मज्जा येते. आणि तो म्हणाला चावटपणे, तुला आवडलं ना? आणि नशीब तुला लवकर शहाणपण सुचलं, नाहीतर आमचं उठायचं बंद झाल्यावर चल म्हणाली असती. आणि ती हसली आणि म्हणाली, उठवणारी खंबीर आहे की, मग काय झालं उठायला? आणि सांगा ना जानू, कधी यायचो इकडं आपण फिरायला? आणि तो म्हणाला, तू इकडे आली की मग लगेच प्लॅन करू, आधी इकडे तरी ये. आणि ती शंका विचारत म्हणाली, पण जानू या गादीवर ना चंद्रावर उड्या मारल्यासारखं उड्या मारायला लागते, रोमॅन्स करताना कसं होणार? शेवटचा कार्यक्रम करताना नाही नीट करता येणार. आणि आता तो हसला तिच्या त्या भोळ्या प्रश्नाला आणि म्हणाला, भोळी रे माझी बायको. आणि म्हणाला, अगं मेन कार्यक्रम करायला खाली यायचं, तिथेच कोपऱ्यात मॅट्रेस असतील बघ, सगळी सोय असते गं. आणि तिला आता खरंच बघितलं तिनं तर मॅट्रेस होते. आणि मंजू म्हणाली, आणि हे सगळं तुम्हाला कसं माहीत? आणि तो म्हणाला, झालं का आता घे माझ्यावर संशय. ती म्हणाली, मग काय, मला पाठवायला किती उतावळे होता आणि आता ना मी तिकडे येणारच नाही, मला हा समुद्रकिनारा फार आवडला.
आणि तो म्हणाला, राहा तिकडेच, पण आठवड्यातून एकदा तरी ये ना, माझी गरज भागव आणि जा. आणि ती हसली. मग खरंच कोपऱ्यात गेली आणि त्याला म्हणाली, जानू किस पाहिजे. आणि त्यानं फोनवर तिला किस दिले आणि तिनंसुद्धा गुपचूप गुपचूप किस दिले. आणि आता मुलींसोबतच ती झोपली. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी मुरुड जंजिरा वगैरे बघितला आणि परतीचा प्रवास सुरू झाला. आणि तो समुद्र किनारा बघून मंजू खूप म्हणजे खूप रोमॅन्टिक झाली होती. आणि कधी एकदा घरी जाते आणि त्याच्या मिठीत शिरते असं झालं होतं तिला. पुन्हा रात्रीच्या तीन वाजल्या घरी यायला आणि तो येऊनच बसला होता तिला घेण्यासाठी. इतकी थंडी वाजत होती तरीही त्यानं तिला पटकन घरी नाही आणली. जोपर्यंत शेवटचं मूल जात नाही तोपर्यंत तिथेच थांबला आणि मग तिला घेऊन सव्वा तीन वाजता घरी आला. आणि आल्या आल्या तिला म्हणाला, मंजू पाय धु आणि मग ये झोपायला. आणि आता तिनं सगळं तसंच ठेवलं, फक्त पाय धुतले, खाली शर्ट घातली, वर स्लीप घातली आणि वरनं स्वेटर घातला आणि त्याच्या शेजारी झोपायला गेली. कारण समुद्रकिनाऱ्याच्या अशाच कमी कपड्यातल्या बायका बघून तिला पण आता मोह झाला होता कमी कपडे घालून झोपण्याचा. तर मुलगा मध्ये झोपला होता आणि तिनं चिडून त्याच्याकडं पाहिलं आणि आता त्या नजरेत काय नव्हतं ते विचारा. तिची नजर असं काही होत बघत होती त्याच्याकडे की त्या नजरेत प्रेम होतं, राग होता, त्याच्यासाठी प्रणयाचं आव्हान होतं, याचना होती प्रेमाची. आणि त्यानं ते सगळं ओळखलं आणि गुपचूप मुलाला बाजूला टाकलं आणि मुलाच्या आणि तिच्यामध्ये झोपला. तिनं त्याच्याकडे पाठ केली आणि त्याचा हात उचलून पोटावर ठेवला, छातीवर ठेवला आणि त्याच्या हाताला दोन तीन दिवसानंतर काम लागलं. आणि तेवढ्या रात्रीसुद्धा हळूच म्हणतं कसा, जवा बघतीस तू माझ्याकडं मला कामगार झाल्यासारखं वाटतंय, सारखं काम लावतेस मला तू. आणि ती खूप हसली आणि पाठीमागून त्याच्याकडून खूप कुस्करून घेतलं. आणि प्रवासाचा शीण आला होता ना, तो घालवायचा होता. आणि मग त्याच्याकडे वळली, ओठांवर ओठ टेकवले आणि चोखू लागली. आणि आता फक्त पाच मिनिटात दोघे तयार झाले. कसलेही आडेवेडे न घेता गुपचूप दोघांनीही एकमेकांना फिजिकली सुख दिलं. जणू काही ती त्या सागराकडे धावत धावत येत होती एखाद्या नदीसारखी त्याच्यात मिसळायला. अशीच आली होती ट्रिपवरून उतावीळ होऊन. आणि आल्या आल्या दोघांची प्रणयक्रीडा रंगली. आणि तो हसून म्हणाला, मंजू दोन दिवस मला खूप थंडी वाजली. आणि ती हसली आणि म्हणाली, का, तुमचा लाडका होता की तुमच्या मिठीत? आणि तो म्हणाला, असे किती पण लाडके असू दे ग, बायकोची ऊब ती बायकोचीच ऊब, असं म्हणून तिला मिठी मारली. आणि पुन्हा दोघेही लव बर्ड्स एकमेकांच्या मिठीत झोपले.